खोटी आश्वासने देऊन शेतकरी, कामगार आणि जनतेची फसवणूक करणाऱ्यांना आता जनतेने जागा दाखवावी, असे आवाहन दौंडचे माजी आमदार रमेश थोरात यांनी पडवी येथील प्रचारसभेमध्ये केलंय. ज्यांनी तालुक्याचं वाटोळ केलं त्यांच्या बाजूने उभे राहिलेल्या भावाच्या विरोधामध्ये मतदान करून खरा स्वाभिमान कशाला म्हणतात हे बोत्र्यांनी दाखवून दिलंय, अशी माहिती यावेळी रमेश थोरात यांनी उपस्थित समुदायाला दिली आहे.
दुसरं उदाहरण काय आहे, मार्केट कमिटीची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये आम्हाला माहित होतं, बोत्रे नावाचा एक ग्रस्त आपल्या बोरमलनाथाला सभा झाली, दोन अडीच हजार लोक त्या सभेला होती. बोत्रे नावाचा एक टोपी शर्ट पायजमा घालून खाली बसलेला होता. तिकडे भाषणं चालू होती एक एका एका कार्यकर्त्यांची. त्यांनी हात केला, मला एक दोन मिनिटं बोलायची संधी द्या. म्हणलं द्या संधी द्या बोलायची. ते आले, बोलायला सुरुवात केली. आम्हाला काय माहिती होतं तोपर्यंत. आल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी एवढ्यासाठी इथं दोन शब्द बोलण्यासाठी आलोय की माझा सक्का भाऊ, आम्ही एकाच कुटुंबात राहतोय आणि सक्का भाऊ म्हणले त्या पॅनलमध्ये उभा राहिलेला आहे आणि म्हणून मी सुद्धा मतदार आहे, परंतु मी ठरवलं इथं बोरमलनाथाची शपथ घेऊन सांगतो की माझा सक्का भाऊ, आम्ही जरी एकत्रित राहत असलो परंतु ज्यांनी तालुक्याचं वाटोळं केलंय अशा माणसाच्या पॅनलमध्ये उभा राहिल्यामुळं सख्या भावाला सुद्धा मी मतदान करणार नाही. आता याच्यापेक्षा पडवीकरांना आणखीन अण्णा काय सांगायचं, आपण काही सांगायची गरज नाही असं माझं मत आहे. आज प्रत्येक माणूस जागृत झालेला आहे.
दरम्यान दौंडच्या सहकारी संस्थांचे लचके संस्थाचालकांनी तोडल्यामुळेच आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी टीकाही रमेश अप्पा यांनी केली आहे.
आज तालुक्यामध्ये मी पाच वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे. आमदार म्हणून काम कशा पद्धतीने केलेलं आहे, दहा वर्ष कारखान्याचा चेअरमन म्हणून काम केलेलं आहे आणि आता जवळपास चौतीस पस्तीस वर्ष आले जिल्हा बँकेचं काम करतोय. माझ्या ताब्यात मार्केट कमिटी आहे गेली पाच सात वर्षापासून. दादासाहेब होते. कुठं अडचण आहे का? कुठं अडचण आहे का? खरेदी संघ आहे का तिथं काय म्हणजे बाबा तिथल्या ती संस्था खराब झाली नाही, तिचं वाटोळ झालं नाही, ती बंद का पडली नाही? यावेळेस तुम्ही आम्हाला बसवता ना एखाद्या खुर्चीवर, त्यावेळेस आमच्या सारख्यांनी लचके तोडायचं थांबवलं पाहिजे. हे झालंय ना, निव्वळ लचके तोडण्यामुळे झालेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यांनी लचके तोडलेले आहेत, ज्यांनी तालुक्याचं वाटोळ केलंय, सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त केलेला आहे, सर्वसामान्य कामगार उद्ध्वस्त केलेला आहे, अशा माणसाची गय करू नका. आणि त्याच्याबरोबर रमेश थोरात असेल किंवा महेश अण्णा असतील, मधुअण्णा असतील, त्यांची सुद्धा गय करू नका. हे सांगणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यात तुमचं हित दडलेलं आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही कुठेही अशा चोरांना पाठीशी घालू नका. माझ्यासारखा उद्या त्यांच्या बरोबर गेला तर मला सुद्धा.
यावेळी भीमा पाटसचे कामगार केशव दिवेकर यांनी कामगारांनी माईक हातात का घेतला याचं उत्तर दिलंय.
तर मित्रांनो, कारखाना जर वाचवायचा असेल आता ही रासपवाली भाजपवाली काही करणार नाही. काल एक सभा झाली खडकी राहून ते म्हणले घरातला प्रश्न घरात मिटवायला पाहिजे होता, कामगारांनी माईक हातातच काय घातलं. आता घरातला प्रश्न जर घरातच मिटा मिटवायचा होता, मार्च पासून एक एक तीस नऊला, मार्च ते तीस नऊ, नवव्या महिन्याच्या तीस तारखेला एकच दिवस दादावर आला. त्याच्यानंतर ती जनरल मिटिंग जी उरकून बाबा गेलाय, पुन्हा घरात आलाच नाही. कसा घरात प्रश्न मिटवायचा? आला प्रश्न सरकारात म्हणजे आता राष्ट्रवादीवर गेल्यात जाऊन प्रश्न सुटणार आहेत का? मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलेले तीन महिन्यापूर्वी, सहकार मंत्र्यांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, कामगार मंत्र्यांची भेट घेतली, वित्त मंत्र्यांची भेट घेतली. आता संबंधित एकही मंत्री आम्ही निवेदन द्यायचं आणि भेटायचा ठेवणारच नाही. मग ही सत्तेतली मंडळी जर याला गुरमे असल्या तर आम्ही कुणाच्या व्यासपीठावर गेलं पाहिजे? ही भाजप राष्ट्रपती.
पडवी गावचे प्रतिष्ठित नागरिक सतीश पितळिया यांनी पडवी गावातील नागरिक राष्ट्रवादीच्या मागे ठामपणे उभं असल्याचं सांगितलंय.
या ठिकाणी आप्पा आणि पडवी गाव हे म्हणजे अत्यंत जवळचं समीकरण आहे. ज्या ज्या टायमाला पडवीवरती सुखदुःखाचं संकट आलं त्या त्या टायमाला आप्पांनी प्रत्येक घरामध्ये त्याचं काम केलेलं आहे. मला चांगला आठवतं, जुन्या काळातील आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय सरसप्पा चितोळे यांच्यापासून खऱ्या अर्थाने आप्पांनी गावाच्या विकासामध्ये बहुमूल्य योगदान दिलेलं आहे. एकोणीसशे नव्वद साली आप्पांचा आणि मी गेली सत्तावीस वर्ष आप्पांच्या बरोबर काम करतो. आप्पा आणि मी काय नातं आहे, जास्तीत जास्त कौतुक जर कुणी केलं असेल तर राजकीय बाबतीमध्ये तर आप्पांनी केलं असेल. त्याच्यामुळे आप्पांच्या आणि माझा काय परिचय किंवा आप्पांनी गावाने केलेलं काय कार्य आहे, अत्यंत प्रकारची जबरदस्त मोदी लाट आली असताना सुद्धा सुप्रियाताई सुळे यांना या बूथवरनं तीनशे त्रेपन्न मताचा लीड होतं आणि नेहमीच हे गाव आप्पांच्या बाबतीमध्ये लीडवर राहिलेलं आहे. मधुअण्णा आणि आमचं गाव, आमचे भूमिका बँकेचे अधिकारी, सर्व सन्माननीय व्यक्ती नेहमीच आमच्या गावाच्या विकासाच्या बाबतीमध्ये पाठीमागे राहिलेली आहेत. त्याची सर्व जाण ठेवून येत्या एकवीस तारखेला प्रचंड मताने आपल्या पाठीमागे उभं राहू असं या ठिकाणी मी मनापूर्वक या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश भागवत यांनी बोलताना सांगितलंय की कितीही धर्मसंकटे आली तरी सत्याची साथ सोडायची नाहीये.
असं सांगून त्यांनी छत्रपतींची आठवण करून दिली आहे.
मित्रांनो, राजकारण करत असताना, समाज करत असताना समाजकारण करत असताना वैयक्तिक स्वार्थापेक्षाही अनेक वेळा समाजाचा विचार करून, सामाजिक भान ठेवून आपल्याला राजकीय निर्णय हे करावे लागतात. आणि उद्या पडवीकरांसमोर तीच समस्या आहे. मला मगाशी कोणीतरी म्हणताना भाषणात सांगताना आढळलं की काहीतरी धर्मसंकट आहे म्हणे तुमच्यावर. मला सांगा, इतिहासातनं काहीतरी शिकायचं असतं. जे छत्रपती शिवरायांनी धर्मसंकट झुगारून टाकलं, त्या निजामशाहीच्या विरोधामध्ये, त्या आदिलशाहीच्या विरोधामध्ये, त्या मुघलशाहीच्या विरोधामध्ये, ज्या अन्यायाच्या विरोधामध्ये बंड पुकारलं आणि या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, आणि तुम्ही आम्ही धर्मसंकटाची भाषा करतो. उद्या एकच विचार करा.
तर नुकतेच रासपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले रामदास दोरगे यांनी रासपा भाजप युती म्हणजे निव्वळ फसवणूक आहे असं सांगितलंय.
फक्त मग ते एक शकल लढवतात, हुशार असतात की पाहुणे आले की नवरा बायको म्हणतात आपण पाहुणा दारात दिसला की आपण दोघांनी भांडणं करायची सुरुवात करायची. आपले नवरा बायकोची भांडणं चाललेले पाहुणा बरोबर बाहेर निघून जाणार आणि आपला काय असेल ते वेळ खर्च हे वाचणार आहे. तशीच परिस्थिती आहे, पण इथं परिस्थिती वेगळी आहे. असंच एक ठिकाणी पाहुणे येतात नवरा.
यावेळी पंचायत समिती सदस्य नितीन दोरगे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारांना विजयी करून सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलंय.
कशा पद्धतीने कामं केली पाहिजेत, लोकांच्या काय अडचणी आहेत हे या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं माहिती आहे. आपण या ठिकाणी पडवे ग्रामस्थांना एकच विनंती करतो की आपण मला आपलं बहुमोल मतदान करून या ठिकाणी पंचायत समितीची संधी द्यावी आणि मी असेल आणि माझ्याबरोबर असणारे जिल्हा परिषद गणेश कदम असतील यांना यांच्या आपल्या दोघांच्या समोर घड्याळाचं एक चिन्ह आहे, त्या चिन्हासमोर बटन दाबून आपण आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी हीच या ठिकाणी विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
जिल्हा परिषदेचे उमेदवार गणेश कदम, नितीन दोरगे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या सभेला पडवी येथील सामाजिक कार्यकर्ते अजित शितोळे, रामदास डेंबळकर, नंदू शितोळे गोळे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते. दरम्यान पडवी येथे झालेल्या सभेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील युवा कार्यकर्ते आणि तरुण वर्गामध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचं दिसून आलंय. युवा वर्ग प्रचार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी एकवटलाय. अब्बास शेख, सी चोवीस तास, दौंड.